श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत स्वामी समर्थ चरित्र सारामृत कसे करावे. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी. या कालातील शुभाशीर्वाद विश्वास असणारे लाखो भाविक स्वामीचरणी लीन होत असतात. दत्तावतारी स्वामी समर्थ महाराज असंख्याचे श्रद्धास्थान आहे. स्वामींची महती सांगावी तेवढी कमीच आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या संदर्भात अनेक ग्रंथसंप्रदाय, स्त्रोत, श्लोक, मंत्र असून भाविक याचा लाभ घेत असतात. श्री गुरुरामृत, श्री स्वामी चरित्र सारामृत हे अतिशय प्रभावी ग्रंथ मानले गेले आहेत. याचे नित्यनियमाने पारायण केल्यास तात्काळ फळ मिळू शकते अशी अनेक भाविकांची श्रद्धाही आहे आणि अनेकांचे तसे अनुभवही आहेत. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करण्याची इच्छा असल्यास कसे करावे, योग्य पद्धत कोणती, याची फलश्रुती काय सांगितले आहे हे जाणून घेऊया. अक्कलकोटच्या स्वामी महाराजांची न चुकता दररोज सेवा करणे कोट्यावधी भाविक आहेत. अनेकजण स्वामींशी घरातल्या सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात. आनंद दुःख स्वामींना सांगतात, अडचणी समस्या सांगतात, यश प्रगती झाली तर स्वामीचरणी अर्पण करतात. स्वामींचीच ही कृपा आहे अशी भावना कायम ठेवून स्वामी सेवा अविरतपणे सुरू ठेवतात. स्वामीवर सगळी काळजी चिंता सोडून आपण आपले कर्तव्य काम अगदी प्रामाणिकपणे अनेकजण करत असतात. स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेकजण श्री गुरुरामृत, श्री स्वामी चरित्र सारामृत यांचे नियमितपणे पारायण करत असतात. परंतु ज्यांना पहिल्यांदा पारायण करण्याची इच्छा आहे त्यांनी सर्वप्रथम याचे नियम, पारायणाची योग्य पद्धत, पारायण कसे करावे, कधी सुरू करावे, पारायण झाल्यानंतर काय करावे अशा काही गोष्टी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानुसार संकल्पबद्ध होऊन स्वामीसेवा सुरू करावी. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे? वास्तविक पाहता स्वामींच्या सेवेसाठी वेळ काळ पाहण्याची आवश्यकता नाही असे म्हटले जाते. असे असले तरी सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ उत्तम मानला जातो. दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिन्ही या तिथींना तीन दिवसांचे पारायण करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी एक बैठकीत संपूर्ण पोथीचे वाचन करावे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीची तीन, सात, अकरा आणि एकवीस अशी पारायणे करावी किंवा रोज एक अध्याय वाचला किंवा ऐकला तरी चालेल.
श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायणाची वेळ आणि पद्धत. सकाळीच स्नानादी कार्य झाल्यावर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. वेळ निश्चित करावी. शुद्ध वस्त्रे नेसावी. मस्तकी गंध लावावे. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करावे. वडिलांचा वंदन करावे, नमस्कार करावा आणि पारायणाची सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या पोथीत जसे सांगितले असेल तसे अध्याय पठणास प्रारंभ करावा. तत्पूर्वी एक दिवा कायम तेवत ठेवावा. पोथीला अक्षता फुले व्हावीत. पोथीला धूप दीप दाखवावा. मनापासून पोथीला नामस्मरण करून पारायणास सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत प्रारंभी काय करावे? उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छापूर्ततेसाठी हे पारायण करीत आहोत हे स्वामींना सांगून संकल्प करावा. तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रीची प्रार्थना करावी. हे झाल्यावर पळीभर हातात घेतलेले पाणी तामणात सोडावे. निर्माल्य आणि हे पाणी नंतर तुळशीत टाकावे. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण व्यवस्था कशी असावी? श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करताना चौरंग्यावर उत्तम वस्त्र ठेवावे. त्यावर श्री स्वामींची तसबीर आणि मूर्ती ठेवावी. रांगोळी काढावी. समई लावावी. गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारी श्रींची पूजा करावी. आसनावर बसून श्री स्वामींचे स्मरण करून पोथीला वंदन करावे. त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावे. या समयी श्री स्वामी महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन झाल्यावर स्वामींना गंध, हळद कुंकू आणि फुले अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. प्रसाद मनोभावे ग्रहण करावा. पारायणाची सांगता झाल्यावर यशा यथाशक्ती दान करावे. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पाना पारायणाचे विशेष नियम बघू आपण. वाचन करताना मन एकाग्र ठेवावे. इतर विचारांना दूर ठेवावे. शब्दाचा उच्चार योग्य रीतीने करावा. वाचताना अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा. पारायण करताना भक्तिभावे वाचन करावे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करावे. पारायण काळात सदाचाराने करावे. ब्रह्मचर्य पाळावे. वादविवाद, भांडणे, तंटे टाळावेत. श्रींचे नामस्मरण करावे. त्यांच्या चरित्रकथाचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन आणि आत्मपरीक्षण करावे. वरील नियम हे सामान्य मार्गदर्शनाखाली आहे. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण फलश्रुती.
पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होते. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा, आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटावर विजय प्राप्ती आणि जीवनातील अडचणी दूर होतात. कुटुंबात सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण लहान मुलांनी केले तर चालते का? लहान मुलांनी पारायण केले तर चालते. पारायणामुळे मुलांमध्ये अनेक चांगले गुण विकसित होण्यास मदत होते. एकाग्र आणि स्मरणशक्ती वाढते. नैतिक मूल्ये शिकतात. भाषा आणि शब्दग्रह सुधारतो. आत्मविश्वास वाढतो. धार्मिक आणि आध्यात्मिक भावना जागृत होते. श्री स्वामी समर्थ.